Hi guys, good morning. AngelShort या चॅनलवर स्वागत आहे तुमचं. हा माझा पहिलाच vlog आहे.
इकडे यायचं घ्या ना.
आधी शॉर्ट व्हिडिओ करायची, त्याला चांगला रिस्पॉन्स आला आहे, त्याच्यामुळे असं वाटलं की vlog बनवावा म्हणून vlog बनवत घेतला आहे.
उभऱ्याचं आहे.
गणपतींच्या पहिल्याच दिवसाचा हा vlog आहे आणि बाप्पासाठी बनवत घेतलेत मोदक. vlog बनवत राहीन. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. मम्मीने आणि मी मोदक बनवत घेतलेत, लवकरच मोदक बनवत घेतलेत आणि कंटिन्यू राहा आमच्यासोबत. बघूया आजचा दिवस कसा जातो आणि काय काय होतो ते पण मी दाखवेन. पहिलाच vlog आहे हा, पण एवढं काही जमत नाही, पण करण्याचा प्रयत्न करेन हळूहळू.
वाटी भरायला पण कला असतं. थांब जरा.
तर नैवेद्य बनवत घेतलं आणि घरातले गेलेत गणपती आणायला. व्हिडिओ जर जास्त जास्त जर आवडला, लाईक जास्त जर केले तर घरातले पण सगळे दाखवेन. आणि घरातले गेलेत गणपती आणायला. 2 दिवसानंतर हा vlog टाकायला भेटतो मला, वेळच नाही भेटला. या व्हिडिओला जर जास्त रिस्पॉन्स मिळाला तर घरातल्यांची पण ओळख करून देईन, त्यांचा पण एक सेपरेट vlog बनवेन. जर आवडला तर जास्तीत जास्त शेअर करा. आणि vlog बनवण्याचा, रोजचा डेली रुटीनचा vlog बनवण्याचा प्रयत्न करेन. आता मोदक झालेत तयार आणि नंतर बाप्पाच्या आरती होणार आहे, ते पण दाखवेन.
लगेच कट करू का? मोदक बनवायला घेतले.
पहिलाच vlog आहे, त्याच्यामुळे तुम्ही पण समजून घ्या जरा.
मम्मी पण आहे इकडे बघा.
जास्त काही येत नाही, पण तरी पण प्रयत्न करेन.
या आमच्या गणपतीला आणि मोदक खायला या बाप्पाचा.
मनापासून इच्छा होती की vlog बनवावा, काहीतरी करावा, त्याच्यामुळं हा बनवत. आणि हा आहे आमच्या गणपती बाप्पाचा पहिल्या दिवसाचा लुक. कसा वाटतो कमेंट करून नक्की सांगा आणि कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया नक्की लिहा.
नाही संध्याकाळी ठेव खाली.